नमस्कार फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपला मेनू आहे व्हेज थाळी. तर चला आपण रेसिपी बघूया. मी ते एक वाटी तूर डाळ घेतले, तिला चांगलं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण हळद, चवीनुसार मीठ, एक चम्मच तेल आणि त्याच्या तीन शिट्टी काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर ना मी ते फ्लॉवर कट करते. बघा माझी फ्लॉवर कट करून झाली. आता आता आपण मीडियम साईजचा कांदा कट करणार आहोत. बघा मी इथे मीडियम साईजचा टमॅटो कट करते. टमॅटो कट करून झाले. आता आपण फोडणीची तयारी करू. मी इथे दोन चमच ऑइल घेतलं होतं आणि याच्यामध्ये फोडणीला मोहरी घातले, कढीपत्ता घातले, अद्रक लसूणचं पेस्ट, कांदा कट केलेला त्याला आता मिक्स करायचं. कांद्याला चांगलं सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घ्यायचं. बघा आपला कांदा रेडी झालाय. आता त्याच्यात हळद, लाल मिरची पावडर घातले एक चम्मच. आम्ही तिखट कमी खातो, तुम्ही तुमच्या चवीनुसार. चवीनुसार मीठ घातलंय. टमॅटो टाकला, आता त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मॅगी मसाला टाकलाय. मॅगी मसाल्याने ना चव लय छान येते. फ्लावर, भेंडीची भाजी, बटाटाला गजर घातलं तर फ्लावर मी ते स्वच्छ धुवून घेतली होती. आता चांगलं मिक्स करणार आहोत आपण. बारीक कट केलेला कोथिंबीर टाकले मी इथे आणि दहा मिनटं आपण आता मीडियम आचेवर शिजू देणार आहोत.
चला आता आपली डाळ रेडी झालेली आहे. बघा चांगले घोटले गेले. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी मोहरी आणि कढीपत्ता घातले, दोन चम्मच तेल घातलं होतं, लसूण टाकले, आता हळद टाकले. आता डाळ टाकणार आहोत आपण. डाळ टाकले, मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ. कुकरमध्येच मी अर्धा ग्लास पाणी घातलं होतं आणि तेच कुकरामधूनच त्याच्यात टाकलं पाणी. बघा वरण रेडी झालं आहे आपलं. आता आपण ना मटकी बघा मी मटकी स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपण मटकीची एक शिट्टी घेऊन घेणार आहोत. अर्धा ग्लास पाणी घातले फक्त, मटकी लगेच होते. बघा आता आपण इथे पीठ मळायला घेतलोय. पीठ मळलं तर सगळ्यां सगळ्याच ताईंना येतं, पण आज आपली व्हेज थाळी आहे म्हणून मी पीठ पण आणि चपाती पण दाखवणार आहेत. तसं सगळ्यांनाच येतं. आता इथे आपली मटकीची भाज मटकीची आमटीची तयारी करणार आहोत आपण. इथे मी दोन चम्मच ऑइल घातले, कढीपत्ता, कांदा बारीक कट करून घेतलं होतं मी मीडियम साईजचं. आता एक कांद्याला आपण सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घेणार आहोत. बघा आपला कांदा परतून झालेला आहे. याच्यात हळद घालणार आहे, अद्रक लसूणचे पेस्ट टाकले एक चम्मच, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक चम्मच लाल मिरची पावडर, काळा मसाला. आमटी जर बनवायची असली ना काळा मसाला टाका, छान टेस्ट येते जेवणाला. धनिया पावडर घातले एक चम्मच. आपली मटकी मी जे बॉईल करायला ठेवलं होतं ते टाकलंय, चवीनुसार मीठ टाकलंय, पाणी टाकलंय अर्धा ग्लास. आता आपण हिला पाच मिनटं ठेवणार आहोत मीडियम आचेवर.
बघा, आपली मटकी मटकीची आमटी तयार झाले. आता आपण भात लावून घेणार आहोत. मी इथे भात तांदूळ घेतले, त्याला स्वच्छ धुवून घेतले आणि ते दोन ग्लास पाणी घातले, चवीनुसार मीठ घातले, तेल घातले. आता आपण चपाती बनवून घेणार आहोत. तसं मी सांगितलं चपाती पण सगळ्यांनाच येते, पण आज आपली व्हेज थाळी आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते. असं चपातीला वरतून तेल लावून घेतले मी, दोघं बाजूंना तेल लावून घेतले. बघा, आपली चपाती रेडी झालेली आहे. आता पापड भाजून घेते मी. पापड पण सगळ्यांनाच भाजता येतं, पण दाखवते. बघा, आज आपलं स्पेशल डिश आहे व्हेज थाळी. आणि जर तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.